अशोक कामावरून दमून भागून आला होता. सुमनला अंथरुणावर पडलेलं पाहून त्याचा राग अनावर झाला आणि रागात तो म्हणाला, अजून तू अंथरुणावरच पडून आहेस का? तुला किती वेळा सांगितलं आहे की मी यायच्या अगोदर मला गरम गरम भाकरी तयार करून देत जा. एकतर मी तुम संपूर्ण दिवस उपाशी असतो, थकून भागून कामावरून येतो तेव्हा तुझी नाटकं चालू असतात. दिवसभर उपाशी राहतो मी, पण हॉटेलमधलं सुद्धा खात नाही, कारण जे पैसे वाचतील त्यातून तुला आणि तुझ्या मुलांचे मुलांना रात्रीचे जेवण मिळावं म्हणून. आणि तू एक अशी बाई आहेस की तुला माझी अजिबात कसलीच काळजी नाही. तुला असे कधीच वाटत नाही की आपला आता नवरा दमून भागून आला आहे तर आपण त्याला गरम गरम जेवायला जेवण बनवून द्यावं. जेव्हा पाहावं तेव्हा त्या अंथरुणात पडलेली असतेस तू. अशोक रागाच्या भरात मनाला वाटेल ते सुमनला बोलत होता, पण सुमन एवढी तापाने फणफणलेली होती की तिला काही बोलता येत नव्हतं. तिचा चेहरा तापाने लालबुंद झाला होता. तिचे ओठसुद्धा थरथर कापत होते. तिला बोलायचं होतं, तिला बरं वाटत नाही, परंतु तिच्या तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते. अशोक एका छोट्या गोडाऊनमध्ये कामाला होता. आज तिथल्या मॅनेजरला त्याचा पान त्याचा पान उतारा केला होता, त्यामुळे तिकडूनच तो खूप रागात घरी आला होता. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यात तो चालत भर उन्हात घरी आला होता. त्यामुळे त्याला तहान लागल्यामुळे त्याची अवस्था खराब झाली होती. मोठी पावले उचलत तो घराकडे चालत आला होता. घरी तो रिक्षाने येऊ शकत होता, पण भाड्याचे पैसे दिले असते तर त्याची घरी चूल कशी पेटली असती आणि मुलांना काय खायला दिलं असतं. जोपर्यंत तो घरी पोहोचला होता तोपर्यंत तो तहानेने खूप व्याकुळ झाला होता. घराच्या अंगणात पाय ठेवताच त्याने मातीचा मडका पाहिला. त्याच्या बाजूला एक स्टीलचा ग्लास पडला होता. त्याने तो पटकन ग्लास उचलला आणि मडक्यातले पाणी घेण्यासाठी मडक्यामध्ये हात घातला, पण त्यात तर पाणीच नव्हते. हे पाहून तो रागाने लालबुंद झाला. अशी कशी आहे ही सुमन? तिने अजूनपर्यंत हा मडका पाण्याने सुद्धा भरला नाहीये. तो रागातच स्टीलचा ग्लास हातात घेऊन घरामध्ये आला आणि जोरात तो ग्लास खाली शेणाने सारवलेल्या जमिनीवर फेकून मारला. मुले आपल्याजवळच मुले आईजवळच बसली होती. आपल्या बाबांची ही कृती पाहून ती खूप घाबरली होती, परंतु सुमन अंगात जीव नसल्यासारखी अंथरुणावर पडून होती. आपल्या नवऱ्याच्या आवाजाने तिच्या मनात धस्स झालं होतं, परंतु तिच्यात एवढी हिंमत नव्हती की आपल्या नवऱ्याला काही उत्तर देईल. अशोक मात्र तिला काही काही ऐकत होता. आळशी, कामचुकार बायको असे शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडत होते, पण सुमन मात्र सगळं काही मनात साठवून ठेवत होती, कारण तिच्यात बोलण्यासाठी तिच्याकडे बोलण्यासाठी काही हिंमतच राहिली नव्हती. मग अशोक स्वतःच अंगणात आला आणि नळ चालू करून पाणी पिऊ लागला, परंतु अजूनही सुमन अंथरुण अंथरुणातून उठली नव्हती आणि हीच गोष्ट त्याला खटकत होती. तो तिथेच अंगणात उभा राहून डोक्यावर थंड पाणी टाकत ओरडत म्हणाला, ओरडत होता आणि सुमनला शिव्या देत होता. जर पुढच्या एक मिनिटात तू जेवण दिलं नाहीस तर त्याचा परिणाम काय होईल तू हे पाहशीलच. अशोकची मोठी मुलगी, जिचं वय साध्या फक्त सध्या फक्त दहा वर्ष होतं, ती आपल्या बाबांच्या धमकीने घाबरली होती. त्या बिचाऱ्या मुलांना आपल्या बाबांसमोर बोलण्याची हिंमतच नव्हती. एकमात्र आई त्यांचा आधार होती. जेव्हा जेव्हा अशोक सुमन बरोबर भांडत असायचा तेव्हा ती मुलं आपल्या आईच्या पदराला ल पदराच्या पाठीमागे लपत होती आणि जोपर्यंत त्यांचा बाप झोपत नाही तोपर्यंत ते जागचे हलत नव्हते. पहिल्यांदा त्यांची मोठी मुलगी मुक्ता पटकन आपल्या बाबांजवळ गेली आणि त्यांना म्हणाली, बाबा आईला ओरडू नका, आईनं काहीच केलं नाही. आईला खूप ताप भरला आहे सकाळपासून, ती झोपूनच आहे आणि सकाळपासून तिने काही खाल्लंसुद्धा नाही आहे आणि पाणीसुद्धा प्यायली नाही आहे. तुम्ही आईवर रागू नका, मी तुमच्यासाठी भाकरी करते. तुम्ही आईसाठी बरे वा वाटावे म्हणून औषध घेऊन या. आपल्या मुलीचे मुक मुक्ताचे बोलणे ऐकून अशोक तिच्याकडे रागाने पाहू लागला आणि म्हणाला, तुझे तोंड खूप चरचर करायला लागले आहे. त्या सुमनला ताप वगैरे भरला नाही, थोडीशी कणकण जाणवत असेल तरी ती सुद्धा तिने डोक्यावर घेतली आहे. अरे ती घरात करते तरी काय? हे छोटेसे तर दोन खोल्यांचं घर आहे, घरापुढे कच्चं अंगण आहे जिथे तिने धा झाडूसुद्धा मारलेलं नाही. दिवसभर घरातच बसून राहते. तिला एक वेळचं जेवणसुद्धा वेळेवर देता येत नाही का? तरीसुद्धा हिचं नखरे बघा किती. अशोकची बडबड चालूच होती, परंतु मुक्ता पटकन आतल्या घरात किचनमध्ये गेली. पाहते तर काय, भाकरीचे पीठ थोडे शिल्लक होते, ज्यापासून फक्त तीन चार भाकरीच बनतील. परंतु आजपर्यंत तिने कधीच भाकरी बनवली नव्हती, पण आज तिच्या बापासाठी बनवणं गरजेचं होतं. नाहीतर माहिती नाही तिच्या बाबांनी काय तमाशा केला असता. मुक्ताने जे पीठ शिल्लक आहे त्यात थोडे थोडे पाणी टाकून मळून घेतले आणि त्याचे छोटे छोटे गोळे केले. मग भाकरी करताना तिच्या लक्षात आलं की तिने तर चूल पेटवलीच नाही. आणि पेटवणार तरी कशी होती, कारण तिने आजपर्यंत चूल कधी पेटवली नव्हती. तिच्याकडे पाहून अशोक रागारागाने तिच्यावर ओरडत होता आणि म्हणत होता की तू सुद्धा तुझ्या आईसारखीच प्रत्येक कामात उशीर करतेस. अजूनपर्यंत तू एकसुद्धा भाकरी बनवली नाहीस आणि मी इथे व्याकून भुकेने तडफडत आहे. तुम्हा लोकांसाठी मी पूर्ण दिवसभर बाहेर मरमर मरतो, जेवढे कष्ट एवढे कष्ट करतो आणि तुम्ही लोक मला वेळेवर जेवणसुद्धा देऊ शकत नाही. मुक्ताच्या आता डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. तिने बनवलेली भाकरी पुन्हा परातीत ठेवली आणि चूल पेटवण्याचा प्रयत्न करू लागली. घरातील रॉकेलसुद्धा संपले होते, त्यामुळे खूप धूर होत होता, पण चूल काही पेटत नव्हती. घरामध्ये झालेल्या धुरामुळे अशोकच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येऊ लागले होते. आता तर त्याला खूपच राग आणि चीड येऊ लागली होती. तो एखाद्या भुकेल्या वाघाप्रमाणे पुन्हा किचनमध्ये आला आणि मुक्ताला जोरात ओढून बाजूला ढकलले, तेव्हा ती बिचारी अर्धवट जळणाऱ्या चुलीवर जाऊन पडली. तिच्या हाताला जोरात चटका लागला होता. बिचारी मुक्ता वेदना सहन करत एका बाजूला उभी राहिली. तेव्हा अशोकने स्वतः लाकडे पेटवून भाकरी बनवू लागला आणि सोबतच मुक्ताला शिव्या देत म्हणत होता, म्हणत होता की चालती हो इथून, एक काम नीट करता येत नाही, फक्त मीच तुमच्या लोकांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आणि तुम्ही मात्र माझ्यासाठी काहीच करू शकत नाही, चला निघा इथून. मुक्ता रडतच पुन्हा आपल्या आईजवळ गेली. तिच्या दोन बहिणी आणि एक भाऊ आपल्या आईजवळ बसून रडत होते. तेव्हा तिच्यापेक्षा लहान असणाऱ्या बहिणीने मुक्ताचा हात पाहिला तेव्हा तिला खूप टेन्शन आलं. जेव्हा अशोक किचनमधून भाकरी बनवून बाहेर आला आणि स्वतः मस्त भाकरी खाऊ लागला तेव्हा मुक्ताची बहीण किचनमध्ये पळत गेली आणि तिने तिच्या भाजलेल्या हातावर तूप लावू लागली. काही वेळानंतर पुसटच्या आवाजाने सुमन पाणी मागू लागली. तेव्हा मुक्ताने ते ऐकलं आणि उठून ग्लासमध्ये बाहेरच्या नळाचं पाणी आणलं आणि तो ग्लास आपल्या आईच्या ओठांना लावला. पाणी पिऊन सुमनला थोडीफार ताकद मिळाली होती. तिला खूपच अशक्तपणा आला होता. तोपर्यंत अशोक भाकरी खाऊन खाटेवर झोपला देखील होता. त्याच्या जेवणाच्या ताटात अर्धी भाकरी शिल्लक राहिली होती. भूक तर मुलांनासुद्धा खूप लागली होती, परंतु आपल्या आईची अवस्था पाहून त्या मुलांनी ती अर्धी भाकरी आणली आणि आपल्या आईला आपल्या आईला तुकडे करून भरवण्यास सुरुवात केली. भाकरी पोटात गेल्यामुळे सुमनच्या डोळे अर्धे उघडले होते. अंगातील तापसुद्धा थोडा कमी झाला होता. तिने एक नजर आपल्या मुक्तावर टाकली. तिचा जळालेला हात पाहून नाराज होऊन बसली आणि तिने जेव्हा मुलांना विचारलं तेव्हा काही वेळापूर्वी जे काही घडलं होतं ते सर्व मुलांनी सुमनला सांगितलं. हे ऐकून सुमनला खूप राग आला होता. ती म्हणाली, हा बाप आहे का राक्षस? जंगली प्राणीसुद्धा आपल्या पिल्लांबरोबर असं वागत नाही. माझ्यावर दया दाखवली नाही तरी चालेल, पण कमीत कमी आपल्या मुलांवर तरी दया दाखवायला नको का याने? सुमनचे बोलणे ऐकताच झोपलेला अशोक जाग्यावरून उठला आणि आतमध्ये आला आणि तिला ओरडला, जेव्हा मला जेवण बनवून द्यायची वेळ होती तेव्हा बेशुद्ध असल्याचं नाटक करत होतीस, झोपून राहिली होतीस, आणि आता जेव्हा मी स्वतः बनवून खाल्ले तेव्हा मात्र तुझ्यात जीव कुठून आला गं? दोघांमध्ये भांडणं चालू झाली होती. सर्व मुले एका बाजूला बसून रडत होती. सुमन रडून म्हणत होती की तुम्हा एकदा तुम्ही मला एकदा डॉक्टरांकडे घेऊन चला. तुम्ही मला डॉक्टरांकडे का घेऊन जात नाही? माहीत नाही मला काय होत आहे. दिवसेंदिवस माझी तब्येत खराब होत आहे. मला अचानक ताप येतो आणि मग माझे डोळे उघडत नाही आणि माझ्याकडून मग कोणतेच काम होत नाही. तुम्ही माझ्यावर उपचार केले तरच मी काहीतरी काम करू शकेल ना. मला थकवा जाणवतो, मी कोणतंही काम करू शकत नाही. तेव्हा मात्र अशोक शांतपणे तिथून निघून गेला. तो फक्त स्वतःचाच विचार करत होता. त्याला आपल्या बायकोचं आणि मुलांचं काही देणं घेणं नव्हतं. मुलाला मुलांना जन्माला घालून त्याने जणू काही सुमनवर उपकारच केले होते. तो एक वेळचं जेवण आणून देत होता, पण ते करत असताना सुद्धा शंभर गोष्टी ऐकून दाखवत होता आणि बिचारी मुले रडत रडत जेवण जेवत असायची.
सुमनची तब्येत खूपच खराब होत चालली होती. त्यामुळे अशोकला सुद्धा तिची थोडीफार दया येऊ लागली होती. एक दिवस तो तिला म्हणाला, चल मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो. डॉक्टरकडे गेल्यावर तरी तरी समजेल तुला कोणता आजार आहे की उगाचच आजार पडण्याचं नाटक करतेस तू. त्याचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून सुमनला खूप वाईट वाटले होते. परंतु ती तरी काय करू शकत होती. ती आपल्या नवऱ्याबरोबर डॉक्टरकडे गेली. डॉक्टरने सुमनला चेक केले आणि काही प्रश्न विचारल्यानंतर डॉक्टरने काही टेस्ट लिहून दिल्या. त्या टेस्ट करण्यासाठी खूप जास्त पैसे लागणार होते. तेव्हा अशोकने हात वरती केले होते. तेव्हा अशोक सुमनला म्हणाला, माझ्याकडे तर बुवा काहीच पैसे नाहीत. तुझ्या हातामध्ये मध्ये जी सोन्याची अंगठी घातली आहेस ती काढून दे. ती अंगठी विकून मी तुझ्या टेस्टचे पैसे भरतो. ती सोन्याची अंगठी म्हणजे सुमनच्या आईची आठवण होती, कारण ती अंगठी तिच्या आईने तिला दिली होती. परंतु आता ती तरी काय करू शकत होती. ती आता हॉस्पिटलमध्ये होती, त्यामुळे ती काहीच न बोलता आपल्या बोटातील अंगठी काढून नवऱ्याच्या हातात दिली. तेव्हा अशोकने ती अंगठी विकून सुमनच्या टेस्ट करून घेतल्या. काही दिवसांनी टेस्टचे रिपोर्ट आले. तेव्हा सुमन घरीच होती. अशोक आपले काम संपवून डॉक्टरांकडे रिपोर्ट आणण्यासाठी गेला होता. तेव्हा डॉक्टरांनी जे काही सांगितले ते ऐकून त्याला एक मोठा धक्का बसला. कारण डॉक्टर म्हणाले होते की सुमनला कॅन्सर आहे. लवकरात लवकर तिच्यावर उपचार सुरू करावे लागतील, नाहीतर तिच्या जीवाला धोका आहे. जर तुम्ही उशीर केला तर आम्ही तुमची कोणतीही मदत करू शकणार नाही. डॉक्टरांनी अशोकला समजावून सांगितल्यानंतर त्यांनी काही औषधे लिहून दिली होती. त्या औषधांची किंमत जवळपास दहा ते पंधरा हजार रुपये होती. त्यामुळे अशोकने डॉक्टरांकडून तिच्या औषधांची चिठ्ठी घेतली आणि तो हॉस्पिटलमधून बाहेर पडला. आता तो आतून खूपच घाबरला होता. तो रागात सुमनबरोबर भांडण करायचा, तिला नाही नाही ते बोलायचं, पण किती झालं तर ती त्याची बायको होती. तिच्याबरोबर त्याने त्याच्या आयुष्याचे पंधरा वर्ष घालवली होती. ती दिसायला सुंदर होती, परंतु जेव्हापासून तिला हा आजार झाला तेव्हापासून ती सावळी पडू लागली होती. ती खूप खूपच कमजोर आणि शांत राहू लागली होती. पहिल्यासारखं तेज तिच्या चेहऱ्यावर राहिलं नव्हतं. आणि तसे ती ज्या गरीब परिस्थितीत जगत होती, मग कुठलं तेज आणि कसलं चांगलं दिसणं. अशोकचं सुमनविषयीचं प्रेम आता कमी झालं होतं. डॉक्टरांनी जी औषधं तिच्यासाठी लिहून दिली होती ती जर औषधं तो आणण्यासाठी गेला असता तर घरातील वस्तू त्याला गहाण ठेवाव्या लागल्या असत्या. एवढे करूनसुद्धा कॅन्सरवर उपचार करणं अवघड होतं, कारण औषधांचा खर्च वेगळा आणि जो हॉस्पिटलमध्ये जाऊन खर्च होणार होता तो वेगळाच होता. हा सगळा विचार करून अशोक एक निर्णयावर पोहोचला. त्याने आपल्या हातातील रिपोर्ट फाडून रस्त्यावर फेकून दिले आणि घरी निघून आला. त्याला असे करताना एकदासुद्धा सुमनची दया आली नाही. तो जेव्हा घरी आला तेव्हा सुमन त्याचीच वाट पाहत होती. आज तिची तब्येत काहीशी ठीक होती. आज तिने अशोक येण्या अगोदरच जेवण तयार करून ठेवले होते. अशोक घरी येताच तिने गरम गरम भाकरी अशोकला करून दिली आणि जेवण दिल्यानंतर ती अशोकला म्हणाली, घरातील किराणा संपला आहे, तुम्ही येताना किराणा घेऊन या. जे घरात होते त्यातूनच हे जेवण बनवलं आहे. अशोक शांतपणे तिचे बोलणं ऐकत होता. आज तो तिची प्रत्येक गोष्ट ऐकत होता. जेव्हा सुमनच्या लक्षात आले तेव्हा ती त्याला म्हणाली, आज माझे रिपोर्ट मिळणार होते ना?
तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेला होतात ना? काय झालं आहे? काय आले रिपोर्ट माझे? अशोकने एक नजर सुमनवर टाकली आणि म्हणाला, तू मला आज शांतपणे जेवून देणार आहेस की नाही? घरी येताच चौक चौकशी चालू करतेस तू. तुला दिसत नाही का मी जेवत आहे ते? अशोकचे बोलणे ऐकताच सुमनने तोंडाला कुलूप लावले. ती शांतपणे त्याच्याजवळ बसून बोटे मोडत होती. मुलेसुद्धा अंगणात खेळत होती. खरं तर मुले या गोष्टीची वाट पाहत होते की कधी आपल्या बाबांचं जेवण पूर्ण होतं आणि कधी आपण उरलेलं जेवण जेवतोय असं त्याला वाटत होतं. जेवल्यानंतर अशोक म्हणाला, डॉक्टर म्हणाले की तुला मलेरिया झाला आहे. डॉक्टरांनी ही औषधं तुला खाण्यासाठी दिली आहेत. अशोकने पेन किलरच्या गोळ्या तिला देण्यासाठी घरी घेऊन आला होता तो. अशोकचे बोलणे ऐकून सुमनने एक सुखद श्वास घेतला आणि मनातल्या मनात देवाचे आभार मानले होते आभार मानले होते की बरं झालं मला कोणताच मोठा आजार नाही. अशोकने आपल्या खिशातून औषधांच्या गोळ्या बाहेर काढल्या आणि सुमनच्या हातात दिल्या आणि म्हणाला की ह्या गोळ्या खा, तुला बरं वाटेल. सुमनने सुद्धा शांतपणे मान हलवली आणि ती औषधे घेतली. त्याच दिवसामध्ये अशोक आपल्या मित्राबरोबर दुसऱ्या ठिकाणी कामासाठी जाण्याच्या विचारात होता. कोणीतरी त्याला सांगितले होते की एक माणूस दुबईहून दुबईमध्ये कर्मचाऱ्यांना काम करण्यासाठी पाठवत आहे. तिथे काम आहे, तिथे खूप काम आहे आणि त्या कामाच्या मोबदल्यात चांगले पैसेसुद्धा मिळतात. अशोकने ही गोष्ट मात्र सुमनला सांगितली नव्हती. त्याने असा विचार केला होता की सगळं ठरल्यावर शेवटी आपल्या बायकोला सांगावे. परंतु आता त्याने जेव्हा सुमनच्या आजाराविषयी डॉक्टरांकडे ऐकले होते की सुमनला कॅन्सर झाला आहे, तेव्हा त्याने सुमनला सांगण्याविषयीचा आपला निर्णय बदलला होता. त्याच्याकडे जी काही शिल्लक रक्कम होती ती त्याने आपल्या मित्राकडे ठेवली होती. तो जे काही जास्तीचे काम करत होता त्याचे पै त्याला पैसे मिळत होते, पण ते पैसेसुद्धा तो आपल्या मित्राकडेच ठेवत होता. कारण दुबईला जाताना त्याच्याकडे काही पैसे हवेत यासाठी तो पैसे गोळा करत होता. तिकडे जाण्यासाठी तिकीट आणि व्हिसाची सोय तो माणूसच करणार होता जो कर्मचाऱ्यांना दुबईला पाठवणार होता. आणि एक दिवस त्याच्या मित्राने त्याला खुशखबर सांगितली की त्याची दुबईमधील नोकरी पक्की झाली आहे. आता काही दिवसात त्याला दुबईला जायचं आहे. हे ऐकून अशोकचा आनंद गगनात मावेनासा झाला. घरात किराणा सम सामान संपलं होतं. त्याने सुमनला थोडेच सामान आणून दिले होते आणि तिला म्हणाला होता की माझ्याकडे एवढेच पैसे आहेत, यामध्येच भागवण्याचा प्रयत्न करतो. सुमन बिचारी शांत राहायची, कारण तिला असं वाटायचे खरंच आपल्या नवऱ्याकडे पैसे नाहीत, मग त्याच्याकडे हट्ट करून तर त्याला त्रास का द्यायचा. ती स्वतः उपाशी राहायची आणि आपल्या मुलांना अर्धी अर्धी भाकरी करून खायला द्यायची, कारण मुलं उपाशी राहायला नकोत म्हणून. एक दिवशी सकाळी सकाळी अशोक लवकर उठला. तो जेव्हा उठला तेव्हा खूप खुश होता. मस्त नवीन कपडे घालून तयार झाला होता.
पण सुमन मात्र हैराण होऊन त्याला पाहत होती. ती अशोकला म्हणाली, आज काही खास आहे का? आज तुम्ही नेहमीपेक्षा चांगले तयार झालात, चांगले कपडे वगैरे घातले आहेत. असे तर तुम्ही सणासुदीला पण तयार होत नाहीत. सुमनचे बोलणे ऐकून अशोकने तिच्यावर विचित्र नजर टाकली आणि म्हणाला, आज गोडाऊनच्या मॅनेजरने त्याच्या घरी आम्हाला जेवणासाठी आमंत्रण दिले आहे. तिकडे जाऊन सर्वात अगोदर आम्ही पोट भरून जेवण करणार, त्यानंतर काम चालू करणार आहोत. हे ऐकल्यावर सुमन खूप खुश झाली आणि म्हणाली, जर माझा आणि माझ्या मुलांचा, आपल्या मुलांचा विचारसुद्धा करा ना. घरातील किराणा संपत आला आहे. आज रात्री येताना तुम्ही किराणा घेऊन आलात तरच, काही सामान घरात घेऊन आलात तरच मी घरात स्वयंपाक करू शकते आणि आपण पोटभर खाऊ शकतो. माझी इच्छा नाही की आजसुद्धा आपली मुले उपाशी झोपावीत म्हणून. अशोक म्हणाला, काळजी करू नकोस, आज मी न घरी नक नक्की घरातलं सामान घेऊन येतो. आज सुमनला त्याचं वागणं बोलणं काहीसं वेगळं वाटत होतं. तिला काहीतरी गडबड वाटत होती. पण ती अशोकला काहीच बोलली नाही, कारण अशोक म्हणाला होता की संध्याकाळी येताना तो घरातलं सामान घेऊन येतो, घरात किराणा भरून घेऊन येतो. अशोकने जाताना एक नजर सुमनवर फिरवली आणि आपल्या मुलांना पाहून तो घराबाहेर पडला. मुले असं समजत होती की आपले बाबा गोडाऊनमध्ये काम करण्यासाठी गेले आहेत आणि सुमनलासुद्धा असंच वाटत होते की आपला नवरा संध्याकाळी किराणा सामान घेऊन येईल. परंतु त्यांना कुठे माहीत होती की आपला बाबा आणि सुमनचा नवरा कायमचा त्यांना सोडून दुबईला निघून गेला आहे. अशोक आपल्या मित्राबरोबर दुबईला गेला होता. इकडे मात्र रात्र झाली होती. सर्वत्र अंधार पसरला होता. सकाळपासून मुलांनी काहीच खाल्लं नव्हतं. भुकेने त्यांची अवस्था खूपच वाईट झाली होती. ते सुमनला सारखा प्रश्न विचार विचार विचारत होती की आपले बाबा कधी येतील, ते अजून का नाही आलेत? पाहिलं तर ये ते एवढा वेळ कधीच लावायचे नाही. अंधार पडायच्या अगोदरच ते घरी यायचे. मुलांच्या या प्रश्नाने सुमनलासुद्धा टेन्शन आलं होतं. तिची थोडी आज तब्येत खराब झाली होती. खोकत खोकत ती सारखी सारखी खिडकीतून बाहेर डोकावून पाहत होती. अशोकसोबत काम करणारे काही कर्मचारी याच गावात राहत होते. ते तर परत घरी आले होते, परंतु माहीत नाही अशोक कुठे राहिला होता. त्याचा तर काहीच पत्ता नव्हता. तो अजूनपर्यंत घरीच आला नव्हता. मजबुरीने रात्री मुलांना उपाशीच झोपावं लागलं. मुले रा बिचारी रात्री उपाशी झोपून गेली. परंतु सुमनच्या डोक्यात वेगवेगळे विचार येत होते, कारण या अगोदर तर असे कधीच घडलं नव्हतं. रात्री अशोक घरी आला नाही असं कधीच झालं नव्हतं. अगोदर तर ती खूप बेचैन झाली की अशोकला कुणी काही केलं तर नसेल ना. परंतु सकाळ होताच सुमनने जेव्हा बाहेर जाऊन आपल्या शेजारी राहणाऱ्या बाळूदादाला विचारलं की अशोक कुठे आहे, ते काल रात्री घरी आले नाहीत.
बाळूदादा म्हणाले, ना माहीत नाही बुवा, पण वहिनी तो काल कामावर आलाच नाही हो. हो आठवलं, दोन दिवसांपूर्वी मॅनेजर सोबत बोलून त्याने काम सोडून दिला आणि घरी आला होता. तो मॅनेजरला म्हणत होता की त्याला दुसऱ्या जागी चांगलं काम मिळालं आहे. अहो वहिनी, आम्हा सर्वांबरोबर तो मोठमोठ्या बाता करून घरी निघून आला होता. हे ऐकून सुमनला तर धक्काच बसला की आता आपला नवरा कुठे गेला, ते सुद्धा आपल्या मुलांना उपाशी ठेवून. शेवटी तिने आपल्या शेजाऱ्यांकडून मुलांसाठी थोडं जेवण मागून आणलं. त्या लोकांनी जेवण दिल्यानंतर तिने मुलांना भरवलं आणि उरलेलं स्वतः खाल्लं. परंतु ती खूप बेचैन झाली होती की अशोक कुठे गेला असेल. तर दुसऱ्या बाजूला दुबईमध्ये अशोकला चांगली नोकरी लागली होती. तसे तो तिकडे सुद्धा गोडाऊनमध्येच मधलंच काम करत होता, परंतु ते त्याच्या म मेहनतीचे ज्या त्याला जास्त पैसे मिळत होते. आता तो खूपच खुश होता, कारण त्याच्याकडे खूप पैसे जास्त पैसे येत होते. पण भारतात त्याची मुले उपाशी राहत होती हे त्याला समजतच नव्हतं. सुमनच्या मुलांना जेव्हा शेजाऱ्यांच्या घरातून अन्न शिजवताना वास यायचा तेव्हा बिचारी मुलं त्या घरात डोकावून पाहायची. तेव्हा तेव्हा सुमनला आपल्या मुलांचं खूप वाईट वाटायचं. मुलांना वाटायचे की कुणाला तरी आमची दया येईल आणि आम्हाला थोडंफार तरी अन्न खायला मिळेल, या आशेने ती डोकावून पाहायची. लोकांना त्यांचे मळके आणि फाटलेले कपडे पाहून दया यायची आणि ते लोक त्यांना खायलासुद्धा द्यायचे नाही. तर कधीकधी सुमनच्या मुलांना उपाशीच झोपावे लागत होतं. सुमनला बातमी मिळाली होती तिचा नवरा बाहेरच्या देशात गेला आहे आणि तिथे तो चांगली नोकरी करत आहे. बायको आणि मुलांबरोबरचे नातं सगळं त्यांनी तोडलं आहे आणि आता तो परत कधीच येणार नाही. हे ऐकून सुमन खूप रडली होती की तिचा नवरा तिला किती मोठा धोका देऊन निघून गेला होता. तिला कॅन्सर झाला होता, पण तिला हे अजूनही हे माहीत नव्हतं की तिला कॅन्सर झालेला आहे. आता तर तिला आपल्या मुलांचे भविष्य समोर दिसत होते. आता ती आपल्या मुलांचं पोट कसं भरणार होती, कशी आपल्या मुलांची जबाबदारी उचलणार होती. तिला अशोकचा खूपच राग येत होता, पण ती आता काय करू शकत होती? तिच्याजवळ कोणताही पर्यायच नव्हता. बघता बघता असे चार वर्ष निघून गेली. तिकडे तर अशोक पैसे पाहून हे सुद्धा विसरला होता की त्याची एक बायको आहे आणि चार मुलंसुद्धा आहेत. चार वर्ष पूर्ण झाल्यानंतर अशोकच्या मालकांनी जुन्या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले. त्यामध्ये अशोकसुद्धा होता. तेव्हा मात्र त्याला आपल्या बायकोची सुमनची आठवण आली. तिचा चेहरा त्याच्यासमोर येऊ लागला. परंतु त्याला वाटले की सुमनला तर कॅन्सर झाला होता आणि आता तर ती या जगातसुद्धा नसेल. चार वर्ष झाली होती तो दुबईला जाऊन. आपली मुले इकडे तिकडे भटकत असतील किंवा जिवंत असतील की नाही हे सुद्धा माहीत नाही. परंतु त्याला या गोष्टीची काहीच फरक पडत नव्हता. तो चार वर्षानंतर भारतात परत आला आणि सरळ आपल्या घराकडे गेला. त्याने आपल्या घरात पाऊल ठेवताच समोरचे दृश्य पाहिले आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. हे त्याचं घर होतं का? का तो काही स्वप्न पाहत होता? त्याचं घर तर त्याच्या घरांचं अंगणसुद्धा कच्च्या मातीचं होतं आणि पूर्ण जागा मोकळी होती. दोनच रूम होते, ते सुद्धा माती आणि विटांनी बांधलेले होते.
त्याच्या ऐपतीचे कुठे कुठे होती की जास्त रूम तो बांधू शकेल, परंतु इथे तर मार्बल लावले होते. घराच्या अंगणा अंगरा अंगणात सुंदर झाडे लावली होती. एक छोटीशी बाग सजवण्यात आली होती. घरातल्या एका मोठ्या रूममध्ये शिलाई मशीन ठेवल्या होत्या. प्रत्येक मशीनपुढे एक एक खुर्ची होती आणि त्या खुर्चीवर वीस ते पंचवीस मुली बसलेल्या होत्या. कदा कदाचित त्या शिलाई काम शिकत होत्या आणि खाली जमिनीवर नऊ दहा मुली बसल्या होत्या, ज्या कपड्यावर आरी वर्क शिकत होत्या. आणि समोरच एका मोठ्या खुर्चीवर सुमन बसली होती. ती सर्व मुलींना शिलाईचं काम समजावून सांगत होती आणि खाली बसलेल्या मुलींना आरी वर्क समजावून सांगत होती आणि त्याचप्रमाणे त्या मुली करत होत्या. सुमनला त्या मुलींना शिकवण्यामध्ये व्यस्त व्यस्त होती आणि इकडे दरवाजामध्ये तिचा नवरा अशोक आश्चर्यचकित होऊन उभा होता. सुमनने त्याच्याकडे अजिबात लव लक्ष नव्हतं सुमनचं. अशोक चालत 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 सुमनजवळ गेला आणि म्हणाला, सुमन अजून तू जिवंत आहेस? तुला काहीच झालं नाही? तुला तर कॅन्सर झाला होता ना? मी तर विचार केला होता की तू आता जिवंतच नसशील. एवढे बोलताच काही क्षणात त्याच्या जोरदार सणसणीत कानाखाली बसली. तिथल्या सर्व मुली पाहत होत्या. सुमन म्हणाली, तू परत का आलास? आत्ताच्या आता माझ्या घरातून चालता हो आणि तुझे काळं तोंड घेऊन पुन्हा माझ्यासमोर येऊ नकोस, नाहीतर मी पोलिसांच्या ताब्यात देईल तुला. तुझे माझ्यासोबत कोणतंही नातं नाही. गालावर जोरदार थप्पड बसल्यामुळे अशोक तर पूर्ण बावचळला होता. त्याला प्रश्न पडला होता की ही अगोदरची सुमन आहे का, जिला तो मरणाच्या दारात सोडून गेला होता. आपल्या बायकोचे रुद्ररूप पाहून रुद्ररूप पाहून तो घाबरून गेला होता. तो लगेच आपल्या बायकोची माफी मागू लागला. तो म्हणाला, अगं सुमन, माझं ऐकून तरी घे. बघ मी तुमच्यासाठी काय काय घेऊन आलो आहे. मी तर तुम्हा लोकांसाठीच बाहेर गेलो होतो ना. परंतु सुमनने त्याला गप्प केले आणि म्हणाली, आता तुझा आणि माझा काहीच संबंध नाही आहे. माझ्याबरोबर तुझे आता कोणतेच नातं राहिलं नाही. तुझ्या अवस्थेमध्ये आम्हाला सोडून गेला होतास, तीच आमची परिस्थिती खरा पुरावा आहे की तुला आमची किती काळजी होती. सुमनचा मोठा आवाज ऐकून आजूबाजूचे लोकसुद्धा तिथे जमा झाले होते. अशोकला तिथे पाहून सर्वजण त्याची निंदाच करत होते आणि त्याला धक्के मारून घराबाहेर काढू लागले. गावातले शेजारचे लोक म्हणायला लागले की खबरदार, तू सुमनला पुन्हा धमकावण्याचा किंवा तिला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ आमच्याशी आहे. अशोक तर आता डोके पकडून खाली बसला होता. गावातल्या लोकांकडून अशोकला कळाले की त्याच्या जाण्यानंतर सुमनने आपल्या मुलांसाठी लोकांच्या घरी जाऊन पाहिले, काही दिवस धुणे भांडी केले. नंतर एका महिलेच्या घरी तिला शिलाई कामात मदत करू लागली, कारण सुमनला पहिल्यापासून शिलाई काम येत होतं. सुमन एवढी चांगली शिलाई काम करत होती की गावातल्या मुली तिच्याजवळ शिकण्यासाठी आल्या. त्या महिलेने आपल्या शिलाई सेंटरमध्ये सुमनला मुलींना शिकवण्यासाठी कामावर ठेवले.
ते सुमन आरी वर्कसुद्धा शिकली. आठवड्यातले सहा दिवस सुमन शिलाई सेंटरमध्ये कामाला असायची आणि रविवारी गावातल्या मुलींना ती शिलाई काम आणि आरी वर्क शिकवत होती. आता सुमनची मुले चांगल्या शाळेत शिकत होती. राहिला गोष्ट तिच्या कॅन्सरचा, तर त्या सेंटरमध्ये एक नामवंत डॉक्टर मॅडम यायची आणि सुमनकडूनच ब्लाऊज शिवून घ्यायची आणि त्याच्यावर आरी वर्क करून घ्यायची. सुमन सारखे सारखे आजारी पडत होती म्हणून तिने फ्रीमध्ये हॉस्पिटलमध्ये बोलावून सुमनचं चेकअप केलं होतं आणि टेस्ट केल्या होत्या. सुमनला कॅन्सर झाला होता, पण तो पहिल्या स्टेजला होता, त्यामुळे त्याच्यावर लगेच उपचार करता आले. त्या मॅडमने आणि गावातल्या लोकांनी सुमनला पैशांची मदत करून तिचा हा कॅन्सरचा आवाज बरा केला होता. आता सुमन स्वतःच्या पायावर उभी राहिली होती. तिचे स्वतःचे आरी वर्क आणि शिलाई सेंटर होते, जे तिने स्वतःच्या घरात उभारले होते. तिच्याकडे आता कशाचीच कमी नव्हती. अशोकला आता खूप पस्तावा होत होता. तो परत दुबईला सुद्धा जाऊ शकत नव्हता, कारण त्याची नोकरी तिथली गेली होती. तो तिथल्या कामात कायम हेराफेरी करत होता आणि त्यामुळे त्याच्या बॉसने त्याला आणि त्याच्यासोबत असलेल्या जुन्या कामगारांना काढून टाकले होते. इकडे भारतातसुद्धा त्याला नोकरीवर कोणी घेत नव्हतं. आता अशोकची सर्वच बाजूने अडचण झाली होती. त्याला नोकरीही मिळत नव्हती आणि त्याचे बायको मुलंसुद्धा त्याच्याबरोबर राहिली नव्हती. आता आता त्याला भीक मागितल्याशिवाय कोणताच पर्याय उरला नव्हता. म्हणतात ना, कुणी कोणासोबत कसंही वागो, पण प्रामाणिकपणे वागणाऱ्या माणसाला देव नेहमीच मदत करत असतो. सुमनला तिच्या अडचणीच्या काळात चांगल्या माणसांनी देवाच्या रूपात संगत घडली म्हणून तिच्यावरचे संकट दूर झाले होते. सुमनने कष्ट करून तिचा संसार उभा केला आणि आज ती सुखाने आयुष्य जगत आहे आणि तिची मुलेसुद्धा चांगल्या शाळेत शिकत आहे. त्यामुळे हे कायम लक्षात ठेवायचे की प्रयत्नांती परमेश्वर असतोच. जर सुमन या परिस्थितीशी लढली नसती तर या जगात ती जगलीच नसती आणि तिची मुले रस्त्यावर आली असती, नाहीतर त्या मुलांना वाईट मार्ग स्वीकारावा लागला असता. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, कायम लक्षात ठेवायचं की कोणतीही वाईट परिस्थिती आली तरी तिला न डगमगता समोर उभं राहायचं, कारण देवाने त्याही पलीकडं एक चांगला मार्ग आपल्यासाठी ठेवलेला असतो, जसा सुमनच्या आयुष्यात आला होता. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजच्या कथेमधील सुमनचा खडतर प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.